हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळी मला म्हणजे कांदा पेरला होता आणि त्याचे सारे पण घोळायचे होते. त्याचसोबत ना इथं गहू उगवला नव्हता, कारण पाणी साठवून ठेवलं होतं आणि कांदा पेरायला आता उशीरच झाला होता थोडासा. तर पण बी पण आणून ठेवलेलं, कारण आमच्या शेतात ओढ्याचं पाणी होतं आणि त्यामुळं अजून रानाचा वापसाच झाला नव्हता. तर इथं गहू टाकले होते आणि गहू वरती राहिल्यावर पक्षी ते खाते आणि त्यामुळं झाकून म्हणजे झाकले पाहिजे ना, आणि वरतून पाणी गेल्यानंतर उगवतात, म्हणून ह्या आधीच आदल्या दिवशी टाकले होते आणि थोडं राहिले होतं. तर असं बरेच 4-5 सारे होते जिथं उगवलं नव्हतं. आणि शेजारी मी काय केलं तर टाकून दातळाने ही करत होते, पण दातळाने काय झालेलं ती ती वरती वरतीच, कारण रान थोडंसं कडक झालेलं त्यामुळं वरती वरतीच चालत होतं. आणि आज काय पाणी द्यायचं नव्हतं, म्हणजे का तर ते आपण जे कांदा पेरला होता ना आधी, तर ते मुंग्या जास्त दिवस झाल्या गोळा करतात, त्यामुळं बी हे पटकन असं करून मला जायचं होतं, कारण हे ते राहिलं तर ते हे राहत होतं आणि हे राहिलं ते असं कोणतं असं माझी द्विधावस्था चालू होती. आणि सगळ्याला पाण्याला द्यायला आलते आणि दोघं मिळून पटपट आम्ही सारं हे केले, कारण दंड करावं लागतात आणि दंड नाही केले तर पाणी देताना त्रास होतो. आणि माती कशी भुसभुशीत असते पहिल्या ती, त्यामुळं घट्ट आवरत नसते. तर ही आम्हाला दिवसभर दोघांना आणि दोघांना आवरता आवरत नव्हतं आणि उरकता उरकत नव्हतं. तर असाच आमचा दिवस गेलेला तो पूर्ण. नंतर दुसऱ्या दिवशी त्यासोबतच थोडंसं पाणी पण 4-5 साऱ्यांना दिलं, ते त्यासोबतच हे पण चाललेलं. आधी हे दंड करून घेतले आणि नंतर हे पाणी द्यायला सुरुवात केली.
मम्मी
त्या कडेने ये सरळ. तर तिथं अर्णव आहे आणि अर्णव आज घरीच आहे. तुम्हाला दाखवते मी इथं मेथी आणि कोथिंबीर लावलेली गवत थोडंसं जागा ठेव. हा लसूण लावलाय, इथं कोथिंबीर लावलेली आणि सगळे उगवलेले कोथिंबीर. बघा छान अशी कोथिंबीर उगवली आणि इथं मध्ये भेंड्या ती लावल्यात, ते अजून काही नाही उगवले. आणि ही पालक आणि ही मेथी उचलतंय का?
मम्मी, इथं ना कांदा वाकले होते, गहू वाकले होते.
काय चाललंय? हा, राहू दे, खड्डे बिड्डे काय नको करू, उभा बाहेर तू. हा, जातय ते आपोआप, बरोबर जातय. हम्म बघ, दार धरायला कसं दार येतं का धरायला पण? होय का चिखल खेळायचा नुसता माती शिरण. हम्म अरे राहू दे, भिजलेलं आहे ती ऑलरेडी. साईडला हो. बघ हे डोक्याला, होय, ही भिजलेलं आहे, ह्यातूनच लावायचे. दार धरायलाच घरी राहत जा. हा, पॅन्ट बघ, जातय ती. हे राहिला हे एक. आणि तुम्हाला आवाज देशी ना झाल्यावर. हम्म त्याचं पूर्ण असं हे भरला ना सारा, हा सारा आता पाणी चालू आहे ना, मग हे कडेला गेला का आवाज दे आणि टोपी घाल. येतंय पाणी बरोबर. पाणी नको खेळू. आणि गहू तुड ही होईल. ह्यो सारा भिजला का पूर्ण? हा, मग आवाज दे. हा, जाऊ का मी?
हा काय हा.
हा, बार कसं पाय नको देऊ, ते बार हे केलंय, बुजलंय. बघ तिथं समोर पाय दिलेलं आहे, एका साईडला उभं राहायचं असतं. राहू दे, राहू दे, जातय ते.